येथे काही प्रमुख नियमांची यादी आणि त्यांची सोप्या भाषेत माहिती दिली आहे. भौतिकशास्त्रातील नियम. न्यूटनचे गतीचे नियम, न्यूटन्स लॉज ऑफ मोशन. पहिला नियम, जडत्वाचा नियम. नियम: एखादी वस्तू स्थिर असेल तर ती स्थिरच राहते आणि गतिमान असेल तर ती त्याच वेगाने सरळ रेषेत पुढे जात राहते, जोपर्यंत तिच्यावर बाह्य बल कार्य करत नाही. सोप्या भाषेत, जोपर्यंत आपण धक्का देत नाही किंवा ओढत नाही तोपर्यंत वस्तू जागेवरून हलत नाही. एकदा ती हलू लागली की तिला थांबवण्यासाठी किंवा दिशा बदलण्यासाठी बल लावावे लागते. दोन. दुसरा नियम. नियम: वस्तूवर लावलेले बल हे तिच्या वस्तुमान, मास आणि प्रवेग, ॲक्सेलरेशन यांच्या गुणाकाराएवढे असते. सोप्या भाषेत, वस्तू हलवण्यासाठी किती बल लागेल हे तिच्या वजनावर आणि आपल्याला तिला किती वेगाने हलवायचे आहे यावर अवलंबून असते. जड वस्तूला हलवण्यासाठी जास्त बल लागते. तीन. तिसरा नियम. नियम: प्रत्येक क्रियेसाठी समान आणि विरुद्ध प्रतिक्रिया असते. सोप्या भाषेत, जेव्हा आपण एखाद्या गोष्टीवर बल लावतो तेव्हा ती गोष्टही आपल्यावर तेवढेच बल विरुद्ध दिशेने लावते. उदा. रॉकेट हवेत उडताना खाली जोर लावते आणि हवा त्याला वर ढकलते. आर्किमिडीजचे तत्त्व, आर्किमिडीज प्रिन्सिपल. नियम: जेव्हा एखादी वस्तू द्रवात किंवा वायूत अंशतः किंवा पूर्णतः बुडविली जाते तेव्हा तिच्यावर वरील दिशेने एक उत्प्रणोद बल, बॉयंट फोर्स कार्य करते. हे बल वस्तूने विस्थापित केलेल्या द्रवाच्या वजनाइतके असते. सोप्या भाषेत, जहाज पाण्यावर का तरंगते? कारण ते जहाज त्याच्या वजनाएवढे पाणी बाजूला सारते आणि ते पाणी जहाजाला तेवढ्याच ताकदीने वर ढकलते. ऊर्जा अक्षय्यतेचा नियम, Law of conservation of energy. नियम: ऊर्जा निर्माण करता येत नाही किंवा नष्टही करता येत नाही, फक्त तिचे एका रूपातून दुसऱ्या रूपात रूपांतरण होते. सोप्या भाषेत, आपण ऊर्जा बनवू शकत नाही, ती फक्त वापरली जाते. विजेच्या दिव्यामध्ये विद्युत ऊर्जेचे रूपांतर प्रकाश आणि उष्णता ऊर्जेत होते. रसायनशास्त्रातील नियम. वस्तुमान अक्षय्यतेचा नियम, Law of conservation of mass. नियम: कोणत्याही रासायनिक अभिक्रियेमध्ये वस्तुमान निर्माण होत नाही किंवा नष्ट होत नाही. अभिक्रियेतील अभिकारकांचे एकूण वस्तुमान हे उत्पादनांच्या एकूण वस्तुमानाएवढेच असते. सोप्या भाषेत, आपण काहीही जाळले तरी ते पूर्णपणे नष्ट होत नाही, फक्त त्याचे रूपांतर दुसऱ्या स्वरूपात होते. उदा. लाकूड जाळल्यावर त्याची राख आणि धूर तयार होतात, पण त्या सर्वांचे एकूण वजन लाकडाच्या मूळ वजनाइतकेच असते. स्थिर प्रमाणाचा नियम, लॉ ऑफ कॉन्स्टंट प्रपोर्शन्स. नियम: कोणत्याही रासायनिक संयुगात कंपाऊंड मूलद्रव्ये, एलिमेंट्स नेहमी वस्तुमानानुसार बाय मास एका निश्चित व स्थिर प्रमाणातच एकत्र येतात. सोप्या भाषेत, पाणी तुम्ही कुठूनही आणले तरी त्यात हायड्रोजन आणि ऑक्सिजनचे प्रमाण नेहमी रात्रीचे दोन वाजून सोळा मिनिटे किंवा एक ते आठ असेच असते. या प्रमाणात कधीही बदल होत नाही. हे नियम MPSC परीक्षेत वस्तू.